नमस्कार मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन एका ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्रांनो, आपण सर्वजण कसे आहात? आपण सर्वजण चांगले असाल अशी मी आशा अपेक्षा करतो आणि आजच्या या आपल्या नवीन ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, मला बऱ्याच मित्रांचे फोन आले, मला विचारलं की तुमच्या घरातील हे जे फर्निचर आहे ते अजूनही पूर्ण का झालं नाही? तर आता आम्हाला ते जवळपास 15 ते 20 दिवस होत आहेत आणि हा जो सुतार आहे हा सुतार मूळचा आहे, राजस्थानी माणूस आहे आणि तो गेलेला आहे राजस्थानी या ठिकाणी. त्याचा काहीतरी मोठा इश्यू झालेला आहे त्याचा घरचा आणि त्याच्यामुळे तो अजूनही आला नाही. त्याने सांगितलेलं आहे की मी आल्याच्या नंतर हे काम पूर्ण करून देतो, म्हणून हे काम थोडंसं थांबवलेलं आहे आणि लवकरच हे काम पूर्ण होईल आणि सर्व आपलं हे जे फर्निचर आहे ते खूप सुंदर दिसेल. तर बघा या ठिकाणी बघा, हा एल टाईपचा हा सोफा आहे, हा एल टाईपचा सोफा आहे आणि ह्या ठिकाणी आहे आपला TV unit किंवा TV set म्हणून या ठिकाणी त्यातून खाली लाईटिंग येईल आणि ह्या बाजूला अशा एक काचा येतील, 1 2 3 4 आणि ह्या काचेवरती आपण काही ठेवू शकतो वरती फुलं म्हणा किंवा काही मूर्त्या वगैरे. आणि ह्या ठिकाणी येणार TV. आता बऱ्याच मित्रांना हे माहीत असेलच आणि ह्याच्यामुळे हे फारच सुंदर दिसणार आहे. रूम छोटासा आपला फ्लॅट आहे, परंतु आपण याला आणखी थोडासा आकर्षक बनवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तर आतमध्ये पण बराच भाग राहिलेला आहे, आपण तोही बघूया. एक मिनिट, यातल्या किचनमधला भाग पण दाखवतो तुम्हाला या. आणि किचनमधला हा वरचा भाग हा पण असाच राहिलेला आहे, अजून ह्याला काहीच नाही केलेलं, परंतु बाकीचे ह्या वायरिंग वगैरे सोडलेले आहेत आणि या ठिकाणी बाकीच्या लाईटी वगैरे चालू आहेत. आणि अशा प्रकारचं हे किचन, खाली किचन ट्रॉली पण येणार आहे या ठिकाणी, हे सुद्धा पेंटिंगमध्ये आहे. परत बाकीचं काही भारत गॅस वगैरे, त्याचं ऑफिस जुन्या ठिकाणी जे ऑफिस होतं आपलं थेरगावला, तर ते चेंज करून या ठिकाणी घ्यायचं आहे, हे पण काम राहिलेलं आहे. आणि दाखवा असं पूर्ण हे सर्व किचन आपलं. तर असं हे हां, तर हे भांडे सुद्धा या ठिकाणी बाहेरच आहेत.
यासाठी ते भांडे तशीच पडलंय.
एकदा किचन ट्रॉली हे ते आली की हे भांडे या ठिकाणी शिफ्ट होतील आणि बरंच हे सर्व भांडे कुंडे एकदा शिफ्टिंग झाले की ह्या ठिकाणचा पसारा बराचसा कमी होऊन जाईल आणि हा मला बरीच जागा वापरायला मिळेल. तर आता आपण जाऊ पुढे जाऊया. इथं बघूया बेडरूमला. बेडरूम इकडे आहे, हे हॉल झाला, इथं बेडरूम आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी हे आपले बेडरूम आहे. आता बेडरूमचं बघा वरती ह्या ठिकाणी हे सुद्धा असंच हा हे राहिलेलं आहे. तर हे सुद्धा आपलं काम करायचं बाकी आहे. आणि या ठिकाणी बघा, हे इथे बघा, हे भरपूर या ठिकाणी सामान असं हे गच्च भरून गेलेलं आहे. इथं हे चेअर आहे, परत हे सर्व जवळपास 4-5 पोते ह्या ठिकाणी आहेत.
सामान
हे ज्वारीचं पोतं आहे, ह्या ठिकाणी दोन हे डबे आहेत. आणि ह्या ठिकाणी हे पाण्यासाठी हे आणलेलं आहे, कारण ह्या ठिकाणी कधीमध्ये म्हणजे महिन्यातून एकदा दोनदा पाणी नसतं, अचानक पाणी जातं किंवा काहीतरी पाण्याचा मोठा इश्यू होतो. त्याच्यामुळं हे जवळपास प्लास्टो नावाचं 400 लिटरचा हा पाण्याचा हा ड्रम आणलेला आहे. असा चपटा आहे, कारण आपल्याकडं जे बाथरूम आहे ते असं थोडंसं लांब लांब आकाराचं आहे. आणि बघा या ठिकाणी पुढे हे ज्वारीचं ड्रम आहे, या ठिकाणी हा ड्रम आहे, कपाटाने भरलेला आहे. तर हे सर्व सामान इकडे भरपूर असं भरलेलं आहे. आणि बाजूला हे कपाट आहे बघा, हे कपाट दाखवा, थोडंसं लांबून कपाट दाखवा. हे बघा कपाट, हे सर्व कपाट, हे कपडे बघा, हे जवळपास हे सर्व हे रूम जवळपास हा. आणि हा आमचा हा नवीन फ्रीज आहे, खूपच सुंदर असा फ्रीज आहे हा. हे आहे टाटा प्रोडक्ट हा हे याचे काही कवर्स देखील आणलेले आहेत आणि त्याच्यामुळे हा छोटा फ्रीज आहे पण खूपच छान आहे, आकर्षक आहे, खूप सुंदर आहे फ्रीज हा.
खोलून बघा.
तर मित्र हो, अशा प्रकारचा आपला हा संसार चालू आहे, नवीन घरातील नवीन संसार. आणि ह्या ठिकाणी हे नवीन नवीन गॅस शेगडी आणलेले आहे, त्याचं पण आता लवकर आपण फिटिंग करून घ्यायचं आहे.
फ्रीजर पण आहे आणि
तर असं बरंच काय तर आहे, आपण नवीन चेंजेस काही करणार आहोत, करत आहोत हळूहळू. हे आपलं झालं बेडरूम. आणि ह्या ठिकाणच्या सर्व वस्तू तुम्हाला मी दाखवल्या, कुठे काय आहे, काय आहे आपलं, काय आहे आणि काय नाही. तर पुढे जाऊया, पुढे बघूया. तुम्हाला दाखवतो मी हे बेडरूम, सॉरी हे आहे, हे आपलं आहे बाथरूम, म्हणजे आंघोळ करण्याची ही खोली किंवा हा भाग. हे बघा, इथं वरती या ठिकाणी आपलं हे जे पाण्याचा जो काही ड्रम आहे तर तो टाकी, पाण्याची टाकी या ठिकाणी वरती अशी येणार आहे. तर हे काम करायचं आहे बाकी अजून.
बाथरूमचं दाखवा,
आणि हे आहे पॅसेज आणि या साईडला आहे टॉयलेट किंवा आपण लॅटरीन म्हणूया आपण याला.
बाथरूम टॉयलेट दाखवा.
हे काय, ही लॅट्रिन आहे.
इथं मिरर पण येणार आहे, एक बॉक्स येणार.
आणि ह्या ठिकाणी आपलं जे नियोजन जे आहे तर ह्या भागामध्ये येणार आहे मिरर आणि इथे एक बॉक्स येणार आहे.
आणि एक बॉक्स, आणि इथं एक बॉक्स
आणि ह्याच्या खाली हे जे बेसिन आहे, बेसिनच्या खाली एक असं खाली बॉक्स येणार आहे. तर असं बरंच काही करण्याचं प्लॅनिंग आहे आपला. आणि या इकडे हे बेडरूम झालं, हे झालं, किचन तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि हा आपला हॉल तुम्ही बघा, हॉल बघा या ठिकाणी. आता ह्या ठिकाणी आहे हे आपलं बाल्कनी. बाल्कनी तर ही छोटीशी आपली बाल्कनी आहे. आणि ह्या ठिकाणी कपडे वाळू घालतात मिसेस रेणुका. आणि हे बघा, ह्या ठिकाणी आमच्या आरोहीची सायकल इथे आहे आणि बाहेर या ठिकाणी कुंड्या पण आहेत. तर छोटीशी बाल्कनी खूपच छान आहे हे. आणि आमच्या ह्या आरोहीच्या बुक्स या ठिकाणी आहेत, सर्व बुक्स आहे, नोटबुक आहे. तर सध्याला तिला स्कूलला हॉलिडे सुट्ट्या आहेत आणि तिची स्कूल हे जून महिन्यामध्ये 6 जूनला तिची स्कूल ओपन होईल. तर आरोही धीरज इंटरनॅशनल स्कूल तर चिखली या ठिकाणी ती स्कूलला आहे. तर ती सध्याला ग्रेड सेकंड म्हणजे ते इयत्ता दुसरी इंग्लिश मीडियम तर या स्कूलमध्ये ती शिकत आहे. तर तिचं माध्यम हे इंग्रजी आहे. तर मित्र हो, बऱ्याच मित्रांनी विचारलं होतं की तुमचं हे काम कधी पूर्ण होणार, मला फोन देखील येत होते. तर काही कारणास्तव म्हणजे जो सुतार आहे तो गावाला गेलेला आहे, त्याचा कौटुंबिक काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे म्हणून सध्याला हे. तर मित्रांनो, आता हा कॉम्प्युटर आहे, हा सुद्धा कुठेतरी या ठिकाणी शिफ्ट करणार आहे मी. आणि सध्याला तर आहे उन्हाळा, म्हणजे हा सध्याला एप्रिलचा महिना संपूर्ण आता मे महिना सुरू झालेला आहे. सध्याला फारच गरम होत आहे आणि सध्याला आम्ही हॉलमध्येच झोपत आहोत. आणि आतमध्ये इथे फॅन फिटिंग करून घेतलेला आहे अगोदरच. आणि बेडरूमचा एक फॅन होता फिट, आज तो तिकडला फॅन तो लावून घेतलेला आहे.
आज लावून घेतलं.
आणि जर कोणी गेस्ट जर अचानक जर आले तर तो फॅन असा म्हणून ते फॅन तिथं लावलेला आहे. आणि आता सध्याला तर आम्ही
हे कामं झाल्याशिवाय व्यवस्थित नाही.
आता ह्या हॉलमध्येच आम्ही झोपत आहोत, या हॉलमध्येच. आता एकदा हे सर्व काय झालं की ह्यातलं बरंच सर्व सामान ह्या बॉक्समध्ये सर्व शिफ्टिंग होईल. या खाली ह्याला खाली अशा कड्या वगैरे येतील, तर ह्या कड्यामध्ये सर्व सामान ह्यातमध्ये बसेल.
तर ह्या बाजूला जी गॅलरी आहे ती गॅलरी नेहमी आमची उघडी असते आणि भरपूर हवा येत असते काही वेळेस काही वेळेस. हे बघा, ही गॅलरी आहे आपली, ही गॅलरी. तर ह्या गॅलरीमधून काही वेळेस हवा येते, काही वेळेस हवा येत नाही आहे. खूप गरम होतं आणि आमची आरोही काही वेळेस रडते फार.
इथं पण एक बॉक्स आहे.
आणि मच्छर देखील आहेत इथं, मच्छर देखील आहेत वरती.
इतक्या वरती
मित्र हो, हा 11वा मजला आहे, 11C 1 number हा फ्लॅट नंबर. तर ह्या ठिकाणी देखील भरपूर असे मच्छर आहेत. तर आता काय आहे त्या कंडिशन आपल्याला राहावंच लागणार आहे.
इथं पण एक बॉक्स बनणार.
आपला फ्लॅट आहे ना, मग आहे की नाही आरोही?
बॉक्स.
ती आरोही बोलती तर मला बॉक्स करून द्या बुक ठेवायला.
तर ह्या ठिकाणी आरोहीसाठी आम्ही इथं बॉक्स देखील खाली करणार आहोत.
तिथे नाही, खाली कर बोलते.
तर त्या खाली.
हो.
तर मित्रांनो, सिटीमध्ये आपल्याकडे जागा देखील कमी असते. या कमी जागेमध्ये जास्तीत जास्त आपण काहीतरी नवीन एक वेगळं करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आपल्याला या जागेचा उपयोग चांगला होईल आणि आपल्या बऱ्याच बऱ्याच आपल्या जे काही वस्तू आहेत त्या ठिकाणी ते शिफ्टिंग होतील आणि खूप हे छान घर दिसेल.
हे पूर्ण काम झाल्यावर छान दिसेल.
तर मित्र, तर तुमचा प्रश्न होता की अजूनही तुम्ही फर्निचर का पूर्ण का नाही केलं, तर ह्याचं उत्तर तुम्हाला सांगितलेलं आहे की ह्याचं जे काम आहे हा राजस्थानी व्यक्ती हा काम करत आहे आणि त्याच्या घरी कौटुंबिक कारण किंवा कौटुंबिक प्रॉब्लेम झाल्यामुळे तो त्याच्या मूळ गावाला निघून गेला आहे. तर त्यांनी सांगितलेलं आहे की याला आणखी 15 दिवस लागणार आहेत, मग तो आला की बाकीचं काम तो पूर्ण करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? आजचा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असल्यास या ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
आणि आपल्या आपुलकीचा नेहमीचा प्रश्न मित्रांनो, वाहने जपून चालवा, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या, नेहमी लाईफमध्ये हॅपी राहण्याचा प्रयत्न करा.
जपून चालवा.
मित्रांनो, भेटूया पुन्हा दुसऱ्या अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना thank you, bye bye.